ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छगन भुजबळ जर कोर्टात गेले तर आम्ही देखील कोर्टात चॅलेंज करू: गंगाधर काळकुटे. छगन भुजबळ जर कोर्टात गेले तर आम्ही देखील 1994च्या GRला कोर्टात चॅलेंज करू. त्यांना देखील आरक्षण हे GR काढून दिलं आहे आणि आता देखील आम्हाला आरक्षण GR काढून दिलं आहे. जर मराठा समाजाला काही मिळत असेल तर हे रस्त्यावर येत असतील तर आम्हाला नाईलाजाने कोर्टात जावं लागेल, असा इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी पत्रकार परिषदेत दिला. पाहूया ते काय म्हणतात.
अस्तित्व लक्ष्मण हाके दोघं म्हणतात की मनोज जरांगेंची लढाई आता आरक्षणाची नसून राजकीय अस्तित्वाची आहे किंवा जातीवादाची आहे.
नाही, जातीवादाची नाही आणि राजकारणाची नाही. मनोजदादाची किंवा मराठा समाजाची लढाई ही गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी. आज एक एक दोन दोन मार्कावरून पोरं फुकतायत, शिक्षण काहीला घेता येत नाही शिष्यवृत्ती नसल्यामुळं आणि या सगळ्यामुळं सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आम्हाला आरक्षण पाहिजे. कदाचित राजकारणात थोडंसं जर ओबीसी नेते समोर आले असते किंवा मराठा आणि ओबीसी समाजात जर चर्चा झाली असती तर राजकारणातल्या आरक्षणापासून कदाचित मराठा मागही राहिला असता किंवा राहू शकतो, चर्चेतून काही होईल. परंतु आमचा लढा हा राजकारणासाठी नाही, राजकारणातल्या आरक्षणासाठी नाही.